नमस्कार, आपण पाहत आहात YBN news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
छत्रपती संभाजीनगर शहरातील मुख्य व गजबजलेल्या बाजारपेठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पैठणगेट परिसरात आज महानगरपालिका अतिक्रमण विभागाकडून मोठी कारवाई करण्यात आली. महापालिकेच्या पथकांसोबत मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. कारवाई दरम्यान शेकडो अतिक्रमित दुकानावर हातोडा फिरवण्यात आला असून अनेक दुकाने जमीनदोस्त करण्यात आली आहे. अचानक झालेल्या या कारवाईमुळे व्यापारी आणि स्थानिकांमध्ये एकच खळबळ उडाली. प्रशासनाकडून अतिक्रमण हटवण्याचे आदेश आधीच देण्यात आले होते, मात्र आज मोठ्या प्रमाणावर प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्यात आली.
नाही, यांचे नाही.
आज त्यातल्या काही लोकांनी चुकीचे डॉक्युमेंट ते सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते त्यांच्या बाजूचे नव्हते. तर त्यांना आम्ही हे सांगितलेलं की जर चुकीच्या पद्धतीने आमच्याकडे कागदपत्रांचं सादरीकरण करत असेल त्याच्यावरती 420 अंतर्गत आम्ही तुम्हाला अटक करण्याची कारवाई करणार आहोत. कारण चुकीचा कुठल्याही प्रकारची एखादी मालमत्ता असेल तर ते कागदपत्र हे त्याच नावाने आणि त्याच भागातले बिल्डिंग परमिशन असेल, बाकीचे फ्रंट पार्किंग असेल, या सगळ्यांचे नकाशे आणि हे सगळ्या गोष्टी घेणं अपेक्षित आहे. असं नसताना कुठल्या तरी चुकीच्या दुकानचे, इतर दुकानचे जे कागदपत्र ते दाखवून दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला गेला होता. तर त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही चुकीच्या पद्धतीने दिशाभूल करू नका, अन्यथा तुमच्यावरती भारतीय दंड संहिता 420 मध्ये गुन्हा दाखल करण्यात येईल. हे सगळे दोन्ही भाग आहेत आणि ते आतमधून जाणारं सब्जी मंडीचा परिसर आहे.
आता हिंदी.